सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अतिप्राचीन स्वयंभू ध्यानस्थ मुद्राधारित पद्मासन विराजित अनन्यसाधारण महत्त्व असलेली, जिच्यामुळे अमरावतीला अंबानगरी म्हणून ओळखलं जातं, अशी आपल्या अमरावतीची कुलस्वामिनी श्री अंबामाता, तसेच अंबामातेची मोठी बहीण मानली जाणारी रेणुका स्वरूप, नवसाला पावणारी शक्तीचं प्रतीक असलेली आदिशक्ती आई एकवीरा देवी भारतातील प्राचीन शक्तिपीठांपैकी एक असून अनेक भाविक भक्तांचे श्रद्धास्थान आहे व यामुळे अमरावतीला धार्मिक महत्त्व प्राप्त झालं आहे.